नमस्कार बालमित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या व्हिडिओ चॅनलवर, ज्याचं नाव आहे खेळता खेळता विज्ञान शिकूया. हो बालमित्रांनो, खेळता खेळता विज्ञान शिकूया. आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक नवीन खेळ, एक नवीन प्रयोग, ज्याचं नाव आहे हवा सर्वत्र असते. हो बालमित्रांनो, हवा सर्वत्र असते आणि त्याचं अस्तित्व आज आपण एका छोट्याशा प्रयोगातून अभ्यासणार आहोत. इयत्ता पहिलीपासून इयत्ता सातवीपर्यंतच्या प्रत्येक इयत्तेतील मुलाला या प्रयोगाचा भरपूर उपयोग होणार आहे. या प्रयोगासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपल्याला घरामध्ये सहज उपलब्ध होणारं साहित्य आहे आणि त्याचा उपयोग करून आपण हा प्रयोग करणार आहात. तर बालमित्रांनो, तयार व्हा या प्रयोगासाठी. आता आपण या प्रयोगासाठी लागणाऱ्या साहित्याची ओळख करून घेणार आहोत. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: प्लास्टिकचे पसरट भांडे, पाणी, कागद, प्लास्टिकची बॉटल, तांब्या आणि रुंद तोंडाची बॉटल, स्ट्रॉ इत्यादी साहित्याचा वापर करून आपण हा प्रयोग करणार आहोत. प्रथम एका मोठ्या पसरट भांड्यात पाणी घ्या. एक रिकामा तांब्या घेऊन पाण्याच्या पृष्ठभागावर उभा करून पाण्यात खाली दाबा. आता तांब्या थोडासा तिरका करा आणि निरीक्षण करा काय होतं आहे ते. आपल्याला पाण्यातून बुडबुडे येताना आपल्याला दिसत आहे. आता आपण पाण्याची बॉटल पाण्यामध्ये बुडवणार आहोत आणि काय होतं याचं नीट निरीक्षण आपण करणार आहोत. पहा, आपल्याला बुडबुडे येताना दिसत आहेत. बॉटलच्या आतमध्ये पाणी जात असताना बॉटलमध्ये असलेली हवा बाहेर पडल्यामुळे पाण्याच्या वर आपल्याला लगेचच बुडबुडे, हवेचे बुडबुडे दिसत आहेत. आता आपण पसरट भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. वर्तमानपत्राच्या कागदाची एक तुकडा घेऊन त्याची आपण सुरळी बनवलेली आहे आणि ह्या सुरळीचं एक टोक आपण पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि दुसऱ्या टोकाने पाण्यात फुंकर मारणार आहोत. आपल्याला तोंडाने फुंकर मारल्यानंतर पाण्यातून बुडबुडे येताना दिसत आहे. यावरून आपल्याला काय समजतं आहे, तर फुंकरीतून हवा पाण्यात शिरली आणि ती बुडबुड्याच्या रूपाने बाहेर पडली.
आपण आत्ताच करत असलेल्या प्रयोगातून आपल्या असं लक्षात येतं की हवा आपल्या सभोवती आहे. रिकाम्या वाटणाऱ्या जागामध्ये हवा असते, ती आपल्याला जाणवते आणि या प्रयोगातून आपल्याला लक्षात येते की आपण फुंकर मारल्याने हवा हलकी असल्याने ती पाण्यातून बुडबुडीच्या रूपाने वर येताना आपल्याला दिसत आहे. तसंच प्लास्टिकची बॉटल, तांब्या अशा प्रत्येक वस्तूमध्ये आपण हवेचं अस्तित्व आपण पाहिलेलं आहे.